त्या आदासा कंपनीने गेल्या सहा महिन्यापूर्वी वाल्मिक कराड हा आपल्याला खंडणी मागतोय. कल्याण डोंबिवलीमध्ये काय चाललंय? चाकणमध्ये माथाडींचा प्रॉब्लेम कशामुळे झालाय? धाराशिवमध्ये जमिनीचं काय चाललंय? वास्तविक पाहता मनोज जरांगे पाटलांचा याच्याशी काही संबंध नाही. जे महाराष्ट्राच्या उद्योग प्रगतीचं स्वप्न जे खऱ्या अर्थानं पाहतायत ते पूर्ण करण्यामध्ये खरी अडचण इथेच आहे. हे सगळं जातीचं राजकारण चालू आहे, प्रत्येकजण याच्यामध्ये आपली पोळी शेकून घेतोय आणि म्हणून कुठेतरी या कथनी आणि करणीमध्ये फरक जाणवला, कुठेतरी याच्यामध्ये गिल्टीनेस दिसतोय. हे सुप्रियाताईंनी त्यांच्या त्या पत्रकार परिषदेमधून समोर आणलं. हा आर्थिक घोटाळा असल्यामुळे याच्या संबंधीची तक्रार ईडीला म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टरला करण्यात आली होती. हे सगळं देवेंद्र फडणवीस यांना माहीत नसावं का? तर सगळीकडच्या उद्योजकांना एक प्रकारे दडपशाहीचं वातावरण सहन करावं लागतंय. तुमच्या जातीपातीच्या राजकारणाची इतकी मोठी मजबुरी तुमच्यावरती आली का आज? मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. युवा सरपंच संतोष देशमुख याच्या हत्येला आज एक महिना पूर्ण झाला. खासदार सुप्रिया सुळे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे काही धक्कादायक विधाने केली, जे आरोप केले, जे पुरावे सादर केले, त्यामध्ये कुठेतरी गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक जाणवतोय हे नक्की. आज आपण सुप्रियाताई यांच्या पत्रकार परिषद आणि काल फडणवीस यांनी केलेले उद्योजकांना आवाहन याबद्दलचे काही सूक्ष्म निरीक्षण पाहूयात. दरम्यान तुम्ही RASHTRA SANCHAR डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा ही विनंती. सुप्रियाताई सुळे यांनी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिकी कराड यांच्यावर सहा महिन्यापूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता, त्यांच्यावरती एफ आय आर झाली. किंबहुना हा आर्थिक घोटाळा असल्यामुळे याच्या संबंधीची तक्रार ईडीला म्हणजे एन्फोर्समेंट डायरेक्टरला करण्यात आली होती. सक्त वसुली संचालनालय जे या भारतामध्ये सर्वात महत्त्वाची तपास यंत्रणा आहे, तिकडे याचा तपास गेला, त्यांची नोटीस देखील आली. एवढं करून देखील सहा महिन्यामध्ये काहीही कारवाई त्यांच्यावरती केली नाही. इतकंच नव्हे तर लाडकी बहीण योजनेसारख्या एका महत्त्वाच्या सरकारी समितीवरती वाल्मिक कराडची त्याच्यामध्ये त्याची प्रस्थापना के करण्यात आली. हे केवळ एक महिन्यापूर्वी घडलं. म्हणजे जो न्याय तुम्ही मनसुख हिरेन प्रकरण की या सगळ्या अँटिलिया प्रकरणामध्ये अनिल देशमुखांना लावता, संजय राऊतांना लावता, तो आपण वाल्मिक कराडांना लावू शकत नाही. म्हणजे हे कुठेतरी याच्यामध्ये फरक दिसतोय, कुठेतरी याच्यामध्ये गिल्टीनेस दिसतोय. हे सुप्रियाताईंनी त्यांच्या त्या पत्रकार परिषदेमधून समोर आणलं. हे आपल्याला माहिती आहे की हे सगळं जातीचं राजकारण चालू आहे, प्रत्येकजण याच्यामध्ये आपली पोळी शेकून घेतोय. हे प्रकरण अशा जातीच्या वळणावरती जायला नको याची जाण आणि याची एक खंत प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला आहे. वास्तविक पाहता मनोज जरांगे पाटलांचा याच्याशी काही संबंध नाही, परंतु ते त्याच्यामध्ये अत्यंत आक्रमक झालेत. वंजारे विरुद्ध मराठा हा वाद आहे, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचा संघर्ष हा मतदारसंघातल्या नेतृत्वाचा संबंध आहे. प्रत्येकजण आपापल्या सोयीचं राजकारण करतं, हे सगळं आपल्याला दिसतंय.
पण तरी देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्योजकांना आवाहन करत असताना अधिकाऱ्यांकरिता एक सात सूत्री योजना जाहीर केली आणि अत्यंत तळमळीने त्यांनी सांगितलं की उद्योग महाराष्ट्रामध्ये आले पाहिजे, त्यासाठी उद्योगपतींना आणि या मोठ्या इंडस्ट्रीना सुरक्षित वातावरण वाटलं पाहिजे. म्हणून अगदी त्यांना तातडीनं एंटरटेन करण्यापासून ते कशा पद्धतीने त्यांना सुखसुविधा द्या इथपर्यंत फडणवीस यांनी ती सात सूत्रे अधिकाऱ्यांना दिली. परंतु मित्र हो, या परळीच्या प्रकरणामध्ये त्या आदासा कंपनीने गेल्या सहा महिन्यापूर्वी वाल्मिक कराड हा आपल्याला खंडणी मागतोय, पैसे मागतोय आणि याच्यामध्ये आपल्याला अत्यंत त्रास होतोय, याच्याबद्दलची स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली. जेव्हा त्यांनी तक्रार दाखल केली घेतली नाही किंवा त्याच्याबद्दल काही त्यांनी कारवाई केली नाही, त्यावेळेस त्यांनी एन्फोर्समेंट डायरेक्टरला भारत सरकारला याबाबत तक्रार केली आणि भारत सरकारने याच्यामध्ये हस्तक्षेप करत त्याला नोटीस देखील पाठवली. हे सगळं या राजकारण्यांना माहीत नसावं का? हे सगळं देवेंद्र फडणवीस यांना माहीत नसावं का? एकीकडं तुम्ही राज्यातील राज्याबाहेरील सर्व उद्योजकांना आवाहन करताय, इथे सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि दुसरीकडे तुमच्या इथे ॲश ट्रेसारखी या सगळ्या ऊर्जा कंपन्यासारख्या आलेल्या या सगळ्या आदासासारख्या कंपन्यांना स्थानिक गुंडगिरी, स्थानिक राजकारणाचा त्रास होतोय, हा तुम्ही शमवू शकत नाही. तुमच्या जातीपातीच्या राजकारणाची इतकी मोठी मजबुरी तुमच्यावरती आली का आज? इतकं तुम्ही या सगळ्या गोष्टींमध्ये कह्यात गेलाय का की तुम्हाला याच्यावरती नियंत्रण ठेवता येत नाही? आणि म्हणून कुठेतरी या कथनी आणि करणीमध्ये फरक जाणवला. सुप्रिया सुळे हे जरूर राजकारण आहे, परंतु त्यांनी जे वास्तव समोर आणलेलं आहे, जे त्यांनी फॅक्ट समोर आणल्यात, त्याच्यामध्ये मात्र निश्चितपणानं कुठेतरी या राजकारण्यांची फडणवीस यांची देखील मजबुरी दिसून येते. या कोइलेशन गव्हर्नमेंटमध्ये म्हणा किंवा जातीपातीच्या राजकारणामुळे म्हणा, ते आजही धनंजय मुंडे याच्यावरती कारवाई करू शकत नाहीत, राष्ट्रवादीला दुखावू शकत नाहीत आणि जे महाराष्ट्राच्या उद्योग प्रगतीचं स्वप्न जे खऱ्या अर्थानं पाहतायत ते पूर्ण करण्यामध्ये खरी अडचण इथेच आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये काय चाललंय, चाकणमध्ये माथाडींचा प्रॉब्लेम कशामुळे झालाय, धाराशिवमध्ये जमिनीचं काय चाललंय, भिवंडीमध्ये काय चाललंय, सोलापूरमध्ये सावकारीचा पाशाने काय चाललंय, सगळीकडच्या उद्योजकांना एक प्रकारे दहशतवाद, दडपशाहीचं वातावरण सहन करावं लागतंय. उद्योजकांकरता अतिशय चांगलं वातावरण, सुरक्षित वातावरण महाराष्ट्रामध्ये नाही हे निश्चित आहे. याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनीच घेतली पाहिजे आणि हे सगळं सुधारणा त्यांनी केली पाहिजे. आपल्याला याबद्दल काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.